नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आहे. ही योजना अतिशय लोकप्रिय असून महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर सगळ्यात लोकप्रिय असलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असल्याचं मत आमदार राम शिंदे यांनी व्यक्त केलंय. रक्षाबंधनाच्या निमित्तानं कर्जत जामखेड मतदारसंघातील मिरजगाव येथे रक्षाबंधन महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवाला 500 ते 600 महिलांनी सहभाग घेतला आहे. काही विरोधक कोर्टात गेले होते, मात्र कोर्टानं फटकारल्यानंतर जाणीवपूर्वक योजना बदनाम करण्यासाठी विरोधक प्रयत्न करत असल्याचं राम शिंदे म्हणाले.
आज रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मिरजगाव आणि मिरजगावच्या पंचक्रोशीतील हा कार्यक्रम सर्व महिला भगिनींचा आयोजित केला होता. अतिशय मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आणि रक्षाबंधनापूर्वी त्यांनी जो शब्द दिला होता तो पाळला आणि थेट आमच्या माता भगिनींच्या खात्यामध्ये पैसे गेले. लोकांना असं वाटत होतं की विरोधकही चर्चा करत होते की योजना फसवी आहे, निवडणुकीपुरतीच आणली आहे, परंतु अर्थसंकल्पामध्ये 46,000 कोटी रुपयाचे बजेट तरतूद केली. त्यांचे पहिले 2 महिन्याचे हप्ते देखील आले आणि मोठ्या प्रमाणात अतिशय उत्स्फूर्त असा महिला भगिनींचा याच्यामध्ये सहभाग होता. आणि रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवरती आज आपण हा कार्यक्रम आयोजित केला. मोठ्या संख्येने लाभार्थी उपस्थित होते. हे बघितलं राख्या किती राख्या बांधल्या तुमच्या माता भगिनींनी आणि त्यामुळं अतिशय उत्साहाचं वातावरण होतं. मला वाटतं ही योजना महाराष्ट्रामध्ये अतिशय लोकप्रिय योजना जरी झाली महाराष्ट्र निर्मितीच्या नंतर, तर त्याचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.